हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण जाणार आहे the ghost city Lavasa येथे, India's first planned hill city. ही एवढी मोठी सिटी आज बंद का पडली आहे, त्यामागचं जर रिझन तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. Lavasa सिटी बनवण्यासाठी more than one lakh crore रुपये लागले होते आणि आज ही एवढी मोठी सिटी आणि एवढी सुंदर सिटी घोस्ट सिटी म्हणून का ओळखली जाते, चला तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. तर आज होता सॅटर्डे आणि Lavasa सिटीला जाण्याचा प्लॅन केला होता. मग काय, रेडी होऊन खाली आलो आणि यांचं हेल्मेट वरतीच राहिलं होतं. नंतर ते हेल्मेट घेऊन खाली आले आणि आम्ही निघालो. नेहमी नेहमी सुंदर ठिकाणी हिंडण्यापेक्षा कधी कधी काही ॲडव्हेंचर केलेलंही छान असतं. तर त्याआधी म्हणलं फोनसाठी एखादा कवर घेऊया. आता पावसाचे दिवस आहे आणि फोनला पाणी लागू नये म्हणून तिथून आम्ही मॉलमधून एक कवर घेतला आणि मग निघालो आपल्या रस्त्याने. Lavasa हे पुण्यापासून सिक्स्टी टू किलोमीटरवर आहे. तिथे जाण्यासाठी आपल्याला टू हवर्स तरी लागतात. खूप सुंदर असा मध्ये व्ह्यू आहे. छोटी छोटी गावेसुद्धा आहेत. शेती करणारे लोक तिथे राहतात. तिथे मध्ये आम्ही डॅमजवळ थांबलो आणि तिथे काही फोटो वगैरे काढून मग निघालो समोर. आणि आता फायनली आपण आलो आहे Lavasa येथे.
हे आहे Lavasa येथील एंट्री गेट. आपल्याला इथे टू व्हीलरच्या एंट्रीसाठी टू हंड्रेड रुपीज आणि फोर व्हीलरच्या एंट्रीसाठी फाय हंड्रेड रुपीज पे करावे लागतात.
बघा किती सुंदर असे विला येथे आहेत. आणि हे बघा, हे आहे सुंदर असं Lavasa सिटी, जे एक आपण स्वप्नात बघतो तसं शहर, जे इटलीच्या पोर्टोफिनो या शहरावर आधारित आहे. रंगबिरंगी इमारती, सरळ रेषेत रचलेले रस्ते आणि समोर दिसणारे हे सुंदर वसरगाव लेक. खरंच एखाद्या फिल्मसारखं वाटतंय ना? इथलं थंडगार पाणी, वारा यात आम्ही तर खूपच एन्जॉय करत होतो. तुम्ही नक्की एकदा इथे व्हिजिट करा. हे बघा, या प्रोमनेडवर चालताना वाटतं जसं आपण एखाद्या परदेशात आलोय, पण ही आहे आपलीच महाराष्ट्रातील Lavasa.
पुण्यापासून फक्त साठ किलोमीटरवर.
संध्याकाळ झाली की Lavasa अजून सुंदर दिसतो. दिव्यांनी सजावट, थोडी थंडी आणि मनमोकळं वातावरण. पण आम्ही टू व्हीलरवर आल्यामुळे आम्ही दिवसाच इथे आलो आहे. पण जसं आपण फिल्म वगैरे मध्ये जसं दुसऱ्या देशातील व्ह्यू बघतो ना, त्यापेक्षा कमी इथला व्ह्यू नाहीये. खूपच सुंदर इथला व्ह्यू आहे. Lavasa ला जायचं असेल तर मान्सून किंवा विंटरमध्येच या, कारण ह्याच ऋतूंमध्ये इथले सौंदर्य खऱ्या अर्थाने खुलून येतं. हिरवगार निसर्ग, धुकट वातावरण आणि थोडीशी थंडी, अगदी सिनेमॅटिक असा फील येतो. फोटोशूट करण्यासाठी तर ही जागा एकदम मस्त आहे. आता झाली होती आमच्या जेवणाची वेळ. तर इथे काही खाण्यासारखं नव्हतं हे आम्हाला ऑलरेडीच माहिती होतं. तर मी घरून थोडंसं खायला काहीतरी बनवून घेऊया म्हटलं आणि सोबत आम्ही उपमा बनवून आणला होता. तर आता आम्ही करत आहे जेवण. जर तुम्हाला इथे काही खायचं असेल तर एवढं काही खायला भेटणार नाही, त्यामुळे तुम्ही घरूनच टिफिन आणा, हेच मी तुम्हाला सजेस्ट करेल. आता जेवण वगैरे करून आम्ही अजून फिरणार होतो इथे. बघा, इथले सगळे शॉप बंद पडलेले आहेत. हेच त्यामागचं कारण होतं की घरून मी टिफिन आणला होता. आता जेवण वगैरे करून थोडं समोर जाऊन फिरून येऊया म्हटलं. पण इथले शॉप बघताच मला तर शॉकच बसला, कारण की हे शॉप एकदम असे छोट्या खेड्यांमध्ये जसे छोटे छोटे दुकान असतात, काही बाजार असतो, त्याच पद्धतीचं इथं सगळं होतं. म्हणजे असं वाटतही नाही की मोठी काही सिटी आहे म्हणून. आता जिथे व्ह्यू पॉईंट होता तिथेच आम्ही रिटर्न आलो. बघा, या पद्धतीचे स्टॅच्यू वगैरे इथे आहेत. खूपच गरम होत होतं, पावसाळा असूनही खूप गरमी होत होती. मग म्हटलं कोल्ड कॉफी पिऊया, पण तिथे काही कोल्ड कॉफी अवेलेबल नव्हती. मग काही घेतली हॉट कॉफी.
त्यातही साखर कमी होती. नंतर आम्ही त्या काकांकडून साखर घेतली आणि कॉफी पिली. एक कप कॉफी, समोर तलाव आणि शांत हवा, याला म्हणतात परफेक्ट गेटवे. कॉफी घेऊन आम्ही निघालो समोर, सिटी फिरून येऊया म्हटलं. तर आता तुम्हाला सांगते Lavasa याला घोस्ट सिटी का बोलतात. तर हे शहर सात टेकड्यांवर आणि पंचवीस हजार हेक्टरच्या परिसरात उभं करायचं होतं. मोठमोठ्या बंगल्यांसोबत colleges, I T parks, hotels, malls हे सगळं प्लॅन केलं गेलं होतं. पण तसं काहीच झालं नाही. त्यामागचं कारण आहे, Lavasa हा प्रोजेक्ट वेस्टर्न घाट सह्याद्रीमध्ये मोडतो, जो एक इकोलॉजिकली सेन्सिटिव्ह झोन आहे. जेव्हा सरकारने पाहणी केली तेव्हा त्यांच्या लक्षात आलं, अनेक अप्रुव्हलशिवाय जंगलतोड झाली. नदी आणि डोंगराळ भागात मोठ्या प्रमाणात बांधकाम केलं गेलं. म्हणून दोन हजार दहामध्ये पर्यावरण मंत्रालयाने Lavasa येथील काम स्थगित करून टाकलं. लवासामध्ये भरपूर अपार्टमेंट्स, हॉटेल, शॉपिंग स्पॉट बांधले गेले, पण तिथे राहायला फारच कमी लोक आहेत. संध्याकाळी किंवा ऑफ सीझनमध्ये शहर पूर्णपणे ओसाड वाटतं. इथे सगळं आहे, रंगबिरंगी इमारती, सरोवर, सौंदर्य, चकचकीत रस्ते. पण एक गोष्ट नाही, ती म्हणजेच लोक. भरमसाठ गुंतवणूक, हजारो घरं, हॉटेल्स आणि प्लॅन्स, पण काहीतरी कमी पडलं. प्रकल्प अर्धवट राहिला, लोकांनी राहणं टाळलं आणि हळूहळू Lavasa बनला एक घोस्ट सिटी. इथे संध्याकाळी फिरताना वाटतं आपण एखाद्या चित्रपटाच्या सेटवर चाललोय, पण जिथं काही घडलं होतं, पण आता फक्त शांतता आहे. पण खरं सांगायचं तर निसर्ग अजूनही जिवंत आहे. मान्सूनमध्ये Lavasa एखाद्या परिकथेसारखं भासतं. कधी कधी वाटतं हे शहर एक संधी शोधतंय पुन्हा जिवंत होण्याची.
तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा.